मित्रांनो, चला तर आज आपण जलसंपदा विभागाचं तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे, गट ब राजपत्रित गट क सरसेवा भरती दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातलं जलसंपदा विभागाचं आलेलं हे अपडेट आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे ही भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे दोन हजार चोवीससाठीची. तर प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे जलसंपदा विभागात गट ब राजपत्रित गट क पदांकरता जाहिरातीनुसार निम्नश्रेणी लघुलेखक या पदाकरता लघुलेखन चाचणीकरता पात्र उमेदवाराची ऐंशी मार्काची लघुलेखनाची कौशल्य चाचणी प दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना लघुलेखनाची चाचणी प्रवेश प्रमाणपत्र ईमेल I डीवर आज पाठवण्यात येणार आहे. तरी ज्या उमेदवारांना प्रवेशपत्र ईमेल I डीवर दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत प्राप्त होणार नाही, अशा उमेदवारांनी खालील दिलेल्या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर कर्मचाऱ्याचे नंबर देण्यात आलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर पदाचे नाव प्रथम लिपिक जे आहेत गणेश के पालवे आणि किरण ए शिंदे लिपिक नि टंकलेखक यांच्या दोघांचे समक्र संपर्क क्रमांक देण्यात आले आहेत. जलसंपदा विभागाचे जे लघुलेखन चाचणीसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांचे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जर उपलब्ध झाले नाही तर तुम्ही याच्यावर संपर्क साधा आणि तुमचं लवकरात लवकर ॲडमिट कार्ड घेऊन डाउनलोड करून ठेवा आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी कौशल्य चाचणी होणार आहे त्याला हजेरी लावा. धन्यवाद.